सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सज्ज झालो आहो आपण नवरात्री उत्सव साजरी करण्यासाठी, आई भगवतीची सेवा करण्यासाठी, आपला कुळाचार करण्यासाठी. तर आपल्याला आता नवरात्रच्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला देवीचे स्वागत कसे करायचे आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, तुम्ही घट स्थापन करणार असाल किंवा नसाल, तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, किंवा तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल किंवा नसाल, तरीसुद्धा तुम्हाला ही कामे करायची आहे. तर आता सर्वांची तयारी लागली आहे ती आपली घराची साफसफाई करण्यासाठी. आता सरपित्री अमावस्या संप्यापर्यंत आपण आपलं घर चकाचक करतो. आपल्याला कुलदेवीची म्हणजेच आपल्याला देवीचे स्वागत कसे करायचे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, तुमचं घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, अर्थात सुतक, विटाळ, मासिक धर्म असेल तर अर्थात तुम्हाला या गोष्टी करता येणार नाही. चौथा दिवस असेल तरीसुद्धा सेवा करणे चालणार नाही. अगदी तुमचं भाड्याचं असो की स्वतःचं घर असो, पण घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आधी आपला मुख्य दरवाजा एकदम स्वच्छ करावा. मुख्य दरवाजा स्वच्छ झाल्यानंतर आंब्याच्या पानांचे तोरण दरवाजाला लावा. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. बघा, या नवरात्रीमध्ये तुम्ही मुख्य दरवाजाला कवड्यांचं तोरणसुद्धा लावू शकता, कारण देवीला कवड्या फार प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही ते तोरणसुद्धा लावू शकतात. नवरात्रीमध्ये तुम्ही दररोज हळदीचं लेपन तुमच्या मुख्य दरवाजाला केलं तर अतिशय उत्तम, कारण आपण देवीच्या ह्या नवरात्रीमध्ये 9 रूपाची पूजा करत असतो. मध्ये पंचमी येते, षष्टमी येते, अष्टमी येते, दशमी येते. हे दिवस इतके महत्त्वाचे आहे की खूपच. ज्या लोकांनी याच्या सेवा केल्या आहेत त्यांना भरभरून असे अनुभव नक्की आले आहे. म्हणून सांगते की मुख्य दरवाजावर आधी कुंकवाने असं स्वस्तिक काढायचं आहे. तुमचं भाड्याचं घर असतं तरी काढू शकतात. स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकाच्या जवळ त्या 2 रेषा मारायला विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही हळदीचं लेपन केलं असतं ना उंबरठ्याला, तर त्याची बी पूजा करायला अजिबात विसरू नका. त्याचीसुद्धा पूजा करायची आहे तुम्हाला उंबरठ्याची. छान दाराबाहेर रांगोळी काढा, पण दाराच्या समोर चप्पल दिसणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नवरात्रीच्या घटस्थापनेच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुमच्या घरामध्ये देवीचे जे मंत्र स्तोत्र तुम्हाला जे माहीत आहे ते तुम्ही लावा.
ते तुम्ही म्हणा किंवा मोबाईलला लावा, घर एकदम प्रसन्न करा. हे सर्व झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे किचन. आपल्या महिलांचं आवडतं म्हणजे किचन. तिथं अन्न शिजलं जातं, तिथं साक्षात अन्नपूर्णा देवीचा वास असतो, तिथं अग्निदेवतेचा वास असतो. तर तो घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला त्या किचन ओट्याची, त्या गॅसची आपल्याला पूजा करायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर येते ते देवपूजा. आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आपली कुलदेवीची टाकच घटी बसवायची आहे, बाकीचे देव घटी बसवायचे नाही. आता प्रत्येकाकडे वेगळी वेगळी पद्धत आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की नवरात्रीमध्ये आपण घरातील देव, बाकींच्या देवाची देवपूजा करू शकतो का नाही? अहो, करू शकतो. महाराजांची सेवा करू शकतो, गणपती बाप्पांची सेवा करू शकतो, महादेवाची सेवा करू शकतो, बाकी सर्व देवांची आपण सेवा करू शकतो. बाकीचे देव घटी नाही बसले, फक्त घटी आपली कुलदेवी बसली, म्हणजे आपल्या कुलदेवीची टाक घटी बसली आहे. बाकीची देवाची पूजा आपण करू शकतो. प्रत्येक कुठे कुठे तर असं बघायला मिळतं की ह्या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये ते बाकीच्या देवांची सुद्धा आंघोळ घालत नाही, पण असं नाही केलं पाहिजे. घटस्थापना कधी करावी? तर घटस्थापना हे शुभमुहूर्तावर, ज्या दिवशी त्यावेळेस जो शुभमुहूर्त असेल त्या शुभमुहूर्तावर घटस्थापना करावी. आता समजा तुम्हाला नाही शुभ मुहूर्तावर घटस्थापना करणं शक्य झाली, नाही शक्य झाली तर तुम्ही फक्त राहू काळ पाळावा, म्हणजे राहू काळामध्ये घटस्थापना करू नये, बाकी तुम्ही कधीही करू शकतो. आता तुमची घटस्थापना झाली. घटस्थापना झाल्यानंतर तुम्हाला एक सेवा सांगते, ती सेवा करायची, ती अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तुम्ही या 9 दिवसामध्ये रोज केली तर अतिशय उत्तम, कारण या 9 दिवसामध्ये देवी तत्व खूप प्रमाणात जागृत झालेलं असतं. तुम्हाला थोडक्यात असं सांगते, एक वाटी घ्यायची. आता समजा तुम्ही घटस्थापना करत नसाल तर तुम्ही ही सेवा देवासमोर बसून सुद्धा करू शकता आणि जे लोक घटस्थापना करत असतील त्यांनी घटासमोर बसून ही सेवा करावी. सेवा स्त्री, पुरुष, विधवा, प्रेग्नेंट महिला, कुवारी मुलं मुली सर्व करू शकतात. असं काहीच नाही आहे की हे करू नको ते यानी सेवा करू नको त्यानी सेवा करू नको, सर्वांनीच सेवा करावी. मासिक धर्म आला, विटाळ सुतक आलं तर तुम्हाला अर्थात ही सेवा करता येणार नाही. आता सेवा काय करायची? तर सेवा म्हणजे 2 लवंगा घ्यायचं आणि भीमसेनी कापूर. असंच नाही की भीमसेनी कापूरच पाहिजे, तू साधा असला तरी चालेल, कारण भीमसेनी कापूर खूप महाग असतो. तुमच्याकडे असेल भीमसेनी कापूर तर तुम्ही भीमसेनी कापूरवरच 2 लवंगा जाळायच्या.
ही सेवा दुपारी, रात्री, सकाळी, संध्याकाळी कधीही केली तरी चालते. तो पूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असं म्हणायचं आहे, जोपर्यंत पूर्ण कापूर जळत नाही तोपर्यंत. लवंगा घेताना त्या तुटलेल्या फुटलेल्या नको, त्या फुलासहितच असाव्या. तुमची कुलदेवी कुठलीही असली तरी तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. संपूर्ण नवरात्री तुम्हाला ही सेवा करायची आहे. घटस्थापना करा किंवा नका करू तरी तुम्ही ही सेवा करू शकतात. आता तुम्ही त्या लवंगा जाळतात, पण त्या लवंगा पूर्ण जळत नाही, ते थोडंसं उरलेलं असतं, त्याचं काय करावं? तर तुम्ही त्या साठवून ठेवू शकता. जेव्हा तुम्ही घटाचं विसर्जन कराल तेव्हा ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकतात, पण लगेच टाकू नका. जेव्हा घटाचं विसर्जन कराल तेव्हा टाकायच्या. ज्या महिलांना काहीही करणं शक्य होत नाही त्या महिलांनी आवर्जून ही सेवा करा. आता ह्या सेवेने काय होतं ते तुम्हाला सांगते. लवंगा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कापूर बघा, तुम्ही कापरावर जेव्हा त्या लवंगा जाळत असतात तेव्हा असा तडतड तडतड असा आवाज येतो. असा नेहमी आवाज येत नाही, असं नेहमी नाही होत, कधी कधीच होतं. मग असं म्हटलं जातं, जेव्हा तो तडतड आवाज येतो तेव्हा आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघत जाते. खरं सांगू का, असं कुठलंच घर नाही आहे की त्या घरामध्ये आपण नेहमी चांगलंच बोलू शकतो. आपण कधी ना कधी वाईट बोलतोच. आणि वास्तूमध्ये असं सांगितलं आहे की वास्तू एका सेकंदाला 36 वेळेस तथास्तु म्हणत असते. आपल्या घरामध्ये एक निगेटिव्हिटी पसरत असते, मग त्यामुळे आपल्याला लवंग आणि कापूर याचे प्रभावी असा उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा करायची आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगते की या नवरात्रीमध्ये ज्या ज्या सेवा, जे जे उपाय सांगितले जातील ते नक्की आवर्जून करा. आई भगवतीचा आशीर्वाद तुमच्यावर नक्की राहील. तुम्ही वेळात वेळ काढून आजचा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.